मेकअप. लेखिका सारा दीक्षित. अभिवाचन अनुराधा कर्वे. संध्याकाळचे सहा वाजले. विजय ऑफिसमधून निघाला आणि वेगाने घराच्या दिशेने कार चालवू लागला. आज संध्याकाळी आठ वाजता त्याच्या लाडक्या नयनताराचा नृत्याचा कार्यक्रम होता. विजय नयनताराचे कार्यक्रम कधीच चुकवत नसे. नयनतारा म्हणजे नुकतीच उदयाला येत असलेली एक नृत्यांगना. दिसायला जेवढी नाजूक तेवढीच तिची पावलं मात्र चपळतेने पदन्यास करीत. सुंदर कोमल नयनताराला नृत्य करताना बघणं म्हणजे प्रेक्षकांपुढे पेचच असायचा. हिचं नृत्य बघावं की तिच्या मनमोहक अदा. पण एकच गालबोट होतं, नयनतारा बोलू शकत नव्हती. विजय एका नामांकित कंपनीत सिनियर मॅनेजर होता. फार कमी वयात त्यांनी आपल्या हुशारीच्या बळावर हे यश संपादन केलं होतं. पण करिअरच्या नादात त्याचं लग्नाचं वय मात्र उलटून गेलं होतं. पण नयनताराच्या रूपाने त्याच्या मनात नवीन हिरवाई आली होती. तो तिच्याकडे आकृष्ट झाला होता. त्याला तिच्या व्यंगाची कल्पना होती, पण प्रत्यक्ष संवादापेक्षा मनातील प्रेमाच्या संवादानं त्याला तिला जिंकायचं होतं. आज कार्यक्रमानंतर काही झालं तरी तिला लग्नाचं विचारायचंच हे त्यानं पक्कं केलं होतं. पावणे आठ वाजता मस्त तयार होऊन विजय थिएटरमध्ये पोचला. आज तो नेहमीपेक्षा जास्तीच रुबाबदार दिसत होता. पुढच्या सीटवर बसून भान हरपून तो नयनताराला बघत होता. मनातल्या मनात काय बोलायचं याची उजळणी करत होता. कार्यक्रम संपला तसा तो गर्दीतून वाट काढून तिच्या मेकअप रूममध्ये जाऊ लागला. पण अचानक ती त्याला टॅक्सीमध्ये बसून निघून जाताना दिसली. त्यांनी पटकन टॅक्सीचा नंबर पाहिला आणि झटक्यात गाडी काढून पाठलाग करू लागला. पाऊण तासांनी टॅक्सी एका जुनाट बिल्डिंगजवळ थांबली. आता मात्र नयनतारांनी ओढणीने आपला पूर्ण चेहरा झाकून घेतला होता. ती झरझर जिना चढून दुसऱ्या मजल्यावरच्या एका खोलीजवळ थांबली. हलकेच दोन वेळा टकटक केल्यावर एका तरुण स्त्रीने दरवाजा उघडला. बहुतेक तिची लहान बहीण दिसतीये असा विचार करून विजय घरात शिरण्या अगोदरच दार बंद झालं. पण सुदैवानं घराची खिडकी चुकून उघडीच राहिली होती. विजय हळूच खिडकीची एक झडप उघडून आतल्या परिस्थितीचा अंदाज घेऊ लागला.
नयनतारानी आता आपली ओढणी काढून ठेवली. त्या स्त्रीनी पाणी आणून दिलं. मग दोघीही आरशाजवळ उभ्या राहिल्या. सुदैवाने विजयला नयनतारा आरशातून दिसत होती. ती आपले एक एक दागिने उतरवू लागली. मग तिच्या बहिणीने कापसावर कुठलं तरी क्रीम लावून अलगद तिचा चेहरा साफ करू लागली. चेहरा साफ झाल्यावर विजय थोडा चमकलाच, कारण आता धनुष्याकृती भुवयांच्या जागेवर त्याला जाड जाड भुवया दिसू लागल्या. चेहऱ्यावरचा नाजूकपणा जाऊन स्किन थोडी निबर दिसू लागली. विजयने मनातल्या मनात मेकअपचे आभार मानले, पण तरीही त्याचा विचार ठामच होता. नंतर त्या बाईनी तिची हेअरस्टाईल हळूहळू मोकळी केली आणि काही क्षणात विजयच्या अंगातून वीज सरसरल्यासारखं समोरचं दृश्य बघून तो स्तब्ध झाला. तिने नकली केसांचा वीग उतरवला आणि आता त्याला नयनताराच्या जागी एक पुरुष दिसू लागला. विजयला हे सहन झालं नाही आणि तो जोरात ओरडला, धोकेबाज, लाज नाही वाटत लोकांच्या भावनांशी खेळायला? या आवाजाने ते दोघेही दचकून बाहेर आले. समोर विजय संतापाने थरथरत म्हणाला, मी उद्या तुझ्यावर पोलिसांकडे जाऊन फसवणुकीचा आरोप लावतो. नयनताराच्या रूपातील तो पुरुष धावत आला आणि विजयचे पाय पकडून रडू लागला. नको साहेब, असं नका करू. माझी बायको मुलगा रस्त्यावर येतील हो. तुम्ही आत चला, मी सगळं सांगतो तुम्हाला. नयनताराच्या रूपातील सुधीर आपली कथा सांगू लागला. सुधीर एक मध्यमवर्गीय मुलगा, पण नृत्याची प्रचंड आवड. आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध छोटी मोठी कामं करत त्याने नृत्याचं शिक्षण घेतलं. प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक समीर वर्मांकडे असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करू लागला. तिथेच मॉबमध्ये नाचणाऱ्या राधावर त्याचं प्रेम जडलं आणि दोघांनी लग्नही केलं. राधाने मात्र लग्नानंतर हे काम सोडून दिलं आणि घराकडे पूर्ण वेळ लक्ष द्यायला लागली. तसंही सुधीरच्या कमाईवर घर चांगलं चालत होतं. राजाराणीचा संसार सुरू असताना गालबोट लागलं. सुधीरच्या कुण्या छुप्या दुश्मनानं समीरजींचे कान भरले की सुधीर हळूहळू बाहेरची कामं पण घेतोय आणि लवकरच तो स्वतःची वेगळी इन्स्टिट्यूट काढणार आहे. समीरजी यामुळे बिथरले आणि त्यांनी तडकाफडकी सुधीरला काढून टाकलं. शिवाय त्याला दुसरीकडे काम मिळणार नाही याचीही दक्षता घेतली. शिक्षण कमी आणि अनुभवाची वानवा, त्यामुळे कुठल्याही कंपनीत त्याला नोकरी मिळत नव्हती. शरीराची ठेवण नाजूक असल्यामुळे अंगमेहनतीची कामं पण त्याला झेपत नव्हती. एक दिवस उदास होऊन तो बसला असताना त्याचं अचानक नटराजाच्या मूर्तीकडे लक्ष गेलं.
आणि एक प्रकाशाचा किरण त्याला दिसला. त्याने राधाला बोलावलं आणि आपल्या मनातला विचार सांगितला. सुरुवातीला तिला तो पटला नाही, पण आपल्या तान्हुल्याकडे बघून ती तयार झाली. मग सुरू झाले मेकअपचे कसब. तिने त्याला असा काही मेकअप केला की मुळातच देखण्या असलेल्या सुधीरचं रूपांतर एका सुंदर युवतीमध्ये झालं. नयनतारा या नावानं त्याला कामे मिळू लागली. फक्त आपला पुरुषी आवाज लपवण्याकरता मुकेपणाचं नाटक करावं लागलं. हळूहळू त्याला म्हणजेच नयनताराला प्रसिद्धी मिळू लागली. आपलं काम बरं की आपण बरं या स्वभावामुळे नयनताराच्या वाटेला जाण्याचं कोणी धाडस केलं नाही. असं सगळं सुरळीत चालू असताना आज नेमकं विजयपुढे त्याचं सोंग उघडं पडलं. सुधीर आणि राधा हतबल होऊन विजयपुढे उभे होते. पण विजयच्या मनातली संतापाची आणि नैराश्याची भावना कधीच नाहीशी होऊन तिची जागा एका अनामिक ममतेनं घेतली होती. त्यांनी सुधीरला मायेने जवळ घेऊन थोपटलं आणि म्हणाला, काळजी करू नकोस. इतके दिवस तू मेकअप चढवलेल्या चेहऱ्याने वावरलास, पण आता तुझा मेकअप मागचा खरा चेहरा लवकरच लोकांसमोर मानाने येईल याची जबाबदारी मी घेतली. लवकरच डान्स अकॅडमी काढायला मी हवी तेवढी मदत करेन तुला. तोपर्यंत तुझी नयनतारा मेकअपच्या आडच राहील याचं मी तुला वचन देतो. एवढं बोलून विजय जड अंतःकरणाने तिथून बाहेर पडला. त्याची कार दिसेनाशी झाली तरी सुधीर आणि राधा अजूनही या अकस्मात आलेल्या देवदूतासाठी हात जोडून उभेच होते.